नमस्कार, अप्स अँड पप्स परिवार टेंभुर्णी म्हणून बोलतो. उंदरगाव या ठिकाणी सीना माढ्याला महापूर आलेला आहे. त्या ठिकाणी मदतीचा एक हात म्हणून आपण पूरग्रस्तांसाठी ज्या ठिकाणी खरंच गरज आहे त्या ठिकाणी आपला परिवार येऊन आपल्या बेकरीमध्ये जे काय पदार्थ बनवले जातात, बेकरी उत्पादन केले जाते, तेच पदार्थ आपण सकाळपासून आतापर्यंत आपण चालूच आहे. सगळ्यांना जे खरे लाभार्थी आहेत त्यांना देतोय. त्यासाठी माझं सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी थोडं का होईना आपल्या परीने सर्वांना मदत करावी. ह्या आपल्या मायबापांसाठी, भावाभावांसाठी एक थोडासा आधार द्यावा. त्यासाठी सर्वांनी थोडी का होईना मदत करावी. नमस्कार.
टेंभुर्णीतील अप्सा आणि पप्स परिवारसुद्धा या उंदरगावामध्ये जे नागरिक आहेत, खरे लाभार्थी आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि खरं गावाचा संपर्क तुटला होता. एक हात मदतीचा असं या ठिकाणी काही ना काहीतरी दिलं जातं आहे अप्सा आणि पप्स परिवार टेंभुर्णी यांच्या वतीनं. तर सर्व लाभार्थी आपण सध्या पद्धतीने जे आहे ते पाणी जर ओसरलं असलं तर मदत मात्र या ठिकाणी पाहिजे, कारण जे काय होतं ते पुरामध्ये वाहून गेलेलं आहे आणि ज्यांना खरंच गरज लाभार्थी आहे, ज्यांचं खरंच नुकसान झालेलं आहे, अशापर्यंत नक्कीच हे लाभ या ठिकाणी आणि ज्या एक हात मदतीचा म्हणला जातो त्या पद्धतीने हे दिले जाते. ओके, थांबा.
घ्या, राहू दे, काय होत नाही. 2 3 दिवस खाल्ल्याबरोबर काय.
घ्या, घ्या.